महाराष्ट्राची दिव्या देशमुख वर्ल्ड चेस चॅम्पियन फायनलमध्ये कोनेरू हंपी हिचा पराभव करत घडवला इतिहास. क्रीडा विश्वातून या क्षणाची सगळ्यात मोठी आणि भारतासाठी महत्त्वाची अभिमानाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्राच्या लेकीनं इतिहास घडवला आहे. दिव्या देशमुख women's chess world cup champion ठरलेली आहे. दिव्याने फायनलमध्ये भारताच्या कोनेरू हंपी हिचा पराभव करत हा कारनामा केला आहे. दिव्या यासह वुमन्स चेस वर्ल्ड कप जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली आहे. दिव्या आधी कोणत्याही भारतीय महिलेला अशी कामगिरी करता आली नव्हती. दिव्याच्या या विजयानंतर तिचं सोशल मीडियावर सगळ्या स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. वर्ल्ड चेस चॅम्पियन फायनलमध्ये दोन्ही कोनेरू हंपी आणि दिव्या देशमुख या दोन्ही भारताच्या लेकी होत्या, त्यामुळे भारताचा हा वर्ल्ड कप येणार हे निश्चित होतं. मात्र दोघींपैकी या वर्ल्ड कपवर कोण नाव कोरणार याची उत्सुकता होती. मात्र दिव्याने चाल करत कोनेरूला पराभवाची धूळ चारली. विजय मिळवता दिव्याच्या डोळ्यात आनंदाश्रू पाहायला मिळाले, तर दुसऱ्या बाजूला कोनेरू हम्पीला अंतिम फेरीत येऊन पराभूत व्हावं लागल्याने उपविजेतेपदावर समाधान मानावं लागतंय. Bureau report, S B N Marathi, Sangli.